Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Mahatma Phule Jan Arogya योजनेची आज दुसरी मीटिंग उपजिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत सर्व महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे अधिकारी व आरोग्य मित्र, मार्कंडेय सहकारी रुग्णालय, अश्विनी कुंभारी, यशोधरा हॉस्पिटल हॉस्पिटलचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी मी स्वतः अश्विनी कुंभारी हॉस्पिटल, यशोधरा हॉस्पिटल, मार्कंडेय सहकारी रुग्णालयातील संचालक व डॉक्टरांची आडकाठी कशा पद्धतीने होते, योजना देण्यात व गरीब रुग्णांची लूट कशी होते यांच्यावर आज सर्व संचालक व डॉक्टरांना मी स्वतः उपजिल्हाधिकारी समोर फैलावर घेतले. मार्कंडेय सहकारी रुग्णालयातील आलेले प्रतिनिधींना यावेळी प्रश्न विचारात ते आम्हाला यात काहीच माहिती नाही अशी उत्तरं देताच मी लगेच त्यांना उत्तर दिलो, आपणाला काही माहिती नाही तर आपण मीटिंगला कसे हजर झालात? ज्यांना माहिती आहे त्यांना पाठवा, आपण काय येथे चहा पाण्याला आलोत का? लगेच ते मीटिंगमधून बाहेर पडले. आज योजनेचे कोविड काळात अतिउत्तम पद्धतीने आरोग्य मित्रांचे काम चालू असताना संबंधित डॉक्टरांमुळे रुग्णांना योजनेचा लाभ मिळण्यात टाळाटाळ होते. उपजिल्हाधिकारी यांनी माझ्या प्रश्नाला हाला हा मिळवले. योजनेची लाभ सर्वसामान्य व गरीब लोकांना मिळालेच पाहिजे. पुढील मीटिंगमध्ये मला काही संबंधित डॉक्टरांवर कार्यवाहीची मागणी केली आहे. लवकर कार्यवाहीची माहिती देण्यात येईल अशी बैठकीत सूर लगावला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.